दरवर्षीप्रमाणे यंदाही पिंपळवंडी या ठिकाणी पिंपळेश्वर देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी श्रावण महिन्याचा यात्रा उत्सव मोठ्या थाटामाटात आणि आनंद उत्सवात साजरा होत असलेला पाहायला मिळतोय. पहाटे श्रींचा अभिषेक झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी भाविकांना खुलं करण्यात येते. दिवसभरात हजारोच्या संख्येने भाविक पिंपळेश्वराच्या दर्शनाला आले असलेले आजच्या दुसऱ्या सोमवारीही देखील पाहायला मिळालं. तसेच आलेल्या प्रत्येक भाविकांना या ठिकाणी खिचडीच्या प्रसादाचं देखील वाटप करण्यात येते. यासोबतच या ठिकाणी अविरत भजन सुरू असलेलं देखील पाहायला मिळतंय. येणाऱ्या भाविकांना रांगेत दर्शनाची सुविधा, या ठिकाणी असणारं निसर्गसंपन्नतेचं आल्हाददायी वातावरण, पार्किंगची व्यवस्था, नागरिकांना चांगल्या पद्धतीने दर्शन घेता येईल अशी व्यवस्था करण्यात आली. आज दुसऱ्या सोमवारी शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे यांनी देखील या पिंपळेश्वर महादेव मंदिरात येऊन रांगेत दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या समवेत तालुका उपतालुका प्रमुख मंगेशांना काकडे, त्याचप्रमाणे जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रघुनाथ शेटलेंडे, यशवंत पतसंस्थेचे अध्यक्ष व जुन्नर तालुका पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष महादेव शेटवाघ यांनी देखील दर्शन घेतले. यावेळी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. तर भाविक सढळ हाताने या ठिकाणी देणगी स्वरूपात देत असलेले देखील पाहायला मिळाले. त्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा विकास पिंपळेश्वर देवस्थानच्या माध्यमातून करण्यात आलेला देखील पाहायला मिळाला आहे. यावेळी माऊली खंडागळे यांनी भगवंत चरणी प्रार्थना केली की बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, सगळं काही गुणागोविंदाने नांदू दे, अशी त्यांनी या भगवंताला साकडं देखील घातलंय. या ठिकाणी मोठ्या संख्येनं भाविक भक्त दरवर्षीच यात्रेच्या निमित्ताने येत असलेले पाहायला मिळाले. त्यामुळे छोटी मोठी दुकानं या ठिकाणी मोठ्या संख्येने लागत असतात. दुसऱ्या सोमवारी सायंकाळी या ठिकाणी कुस्त्यांच्या आखाडाचे देखील नियोजन करण्यात आले. भाविक मोठ्या संख्येने या मंदिर परिसरात दर्शनासाठी येत असलेले पाहायला मिळत आहेत. या ठिकाणची व्यवस्था अतिशय चोख आणि उत्तम ठेवण्यात आलेली देखील पाहायला मिळाली. अगदी रांगेत भाविक दर्शन घेत असलेलं यावेळी पाहायला मिळालं. पहा डॉट कॉमसाठी पिंपळवंडी.
तांदूळ वाहू नका, दूध वाहू नका.
दूध ओतू नका, दूध ओतू नका, बाहेरच्या पिंडीवर दूध ओता.
हा.
त्याच्यात मीठ सोडा.
करायचे बाबा.
चल पटकन, पटापट चल.
चला, आज पण प्रसाद घ्या, चला प्रसाद घ्या आजी पण.
पडेल पाया.
इथे इथे आपला इथे थांब. हे आजी पण प्रसाद घ्या. धर, पाय धर. तुझं ठेव पाय.
तांदूळ वाहू नका.
प्रसाद घेऊ नका बरं, हे तांदूळ घ्यायले.
दादा, किती वाजता उघडलं सकाळी मंदिर?
सकाळी साडेचारला.
साडेचार वाजले. काय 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 कार्यक्रम होते?
अभिषेक झाले, आरती झाली, भाविकांची रांग लागली दर्शनासाठी.
हा, सकाळपासून किती भाविकांनी दर्शन घेतलं असं?
तरी हजार एकाच्या आसपास झाले.
हजारच्या आसपास झाले असं.
स्वागत करतो. गेल्या अनेक वर्षापासून या पिंपळेश्वर भगवंताच्या महादेव मंदिराच्या ट्रस्टच्या माध्यमातून, ग्रामस्थ मंडळी पिंपळवंडीकर यांच्या माध्यमातून हा परिसर अत्यंत नयनरम्य आणि दैदिप्यमान करण्याचं काम सगळ्या ग्रामस्थांनी आणि ट्रस्टनी केलं आहे. त्यांना मनापासूनचे धन्यवाद देतो. आणि प्रत्येक सोमवारी या ठिकाणी यात्रेचा एक वेगळा असं स्वरूप देण्याचं काम सगळ्या ग्रामस्थांनी केलेलं आहे. भाविकांची संख्या देखील भास्कर शेठ खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढते आणि त्यांना अनुसरून आवश्यक असलेल्या सगळ्या सुविधा देण्याचं काम या पिंपळेश्वर देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून पिंपळवंडी ग्रामस्थांच्या माध्यमातून होतं आहे. खरं तर एक अत्यंत आगळं आणि वेगळं असं देवस्थान, एक पौराणिक महात्म्य असलेलं हे देवस्थान आणि आपण सगळी मंडळी त्याचं पावित्र्य जपण्याचं आणि वाढवण्याचं काम करताय. तुम्ही सगळ्यांना तुम्हा सगळ्यांना मनापासूनचे धन्यवाद देत असताना आज आमच्यासोबत आदरणीय भास्कर शेठ गाडगे, आमचे विलास खंडागळे फौजी, त्याचप्रमाणे आपल्या बाजार समितीचे माजी सभापती रघुनाथ शेठ लेंडे, कृषीभूषण द्राक्ष बागायतदार महादेव शेठ वाघ, आदरणीय टाकळकर साहेब, मंगेश अण्णा, संदीप भाऊ, सभापती सन्माननीय शिवाजीनाना काकडे, सारीच मंडळी आहेत. खरं तर मी महादेवाला एकच साकडं घालेल की तुझ्या या भोळ्या भक्तांनी तुझ्या मनोभावे सेवा चालवलेली आहे, त्यांच्या मनात असलेल्या साऱ्या इच्छाकांक्षा पूर्ण होऊ दे आणि ते तुझी सेवा करण्याचं बळ या सगळ्या भक्तांच्या मनगटामध्ये येऊ दे, त्यांना देखील निरोगी निरामय आयुष्य लाभू दे, अशा प्रकारची प्रार्थना शंभू महादेवाला करतो. आपल्या सगळ्यांना या पवित्र श्रावण मासाच्या आणि सोमवारच्या मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव. ओम नमः शिवाय.